थोडक्यात माहिती द्या काय?
maharashtra राज्याचं युवक आणि क्रीडा संचालनालय जे आहे त्यांच्या निर्देशानुसार भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत आपण ही जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की पन्नासपेक्षा जास्त कनिष्ठ महाविद्यालय आणि शाळा यांनी यात भाग घेतला. सुमारे साडेपाचशे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत आणि चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष या तीन वयोगटातले पहिले पाच आणि पहिल्या पाच मुली आणि मुलं अशांची आम्ही सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करणार आणि ही जी मुलं आहेत ही विभागाची जी पुढची क-, स्पर्धा असेल त्याच्यामध्ये सामील होतील. मागच्या वर्षी देखील झाली होती, परंतु यावर आमचा प्रयत्न असेल की विभागातल्या स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांना यश मिळावं आणि राज्यस्तरीय त्यांनी स्पर्धेमध्ये जिंकावं. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर आपल्याला जायचा प्रयत्न आहे. आपला जो क्रीडा विभाग जो घोंगे मॅडमच्या अंडर काम करतो आणि आपल्याला जोशी म्हणून एक प्रशिक्षक लाभलेले आहेत बुद्धिबळासाठी, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की एक असा प्लॅन तयार करू जेणेकरून भिवंडी शहरामधील जो आपला विद्यार्थी आहे तो विद्यार्थी हा नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला चमकला पाहिजे, अशी त्याची जडणघडण करू. त्यासाठी जी काही महापालिका लागेल ती मदत द्यायला तयार आहे. अशा रीतीने आपण हा संपूर्ण उत्साह मुलांचा बघितला असेल. बऱ्याचशा मुलांचा चेस गेम संपून पण झालेला आहे, चेकमेट करून पण झालेला आहे. एवढ्या फास्ट मुलं काम करतात. मी सर्व मुलांना एकच सांगितलेलं आहे की आपण ह्या क्रीडा स्पर्धेकडे एक आनंद म्हणून पाहा. त्याचप्रमाणे आपल्याला जर बुद्धिबळाचा वापर आपल्या जीवनात सुद्धा, अ, करता आला, जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तसा जर आपण करू शकला तर आपण सगळ्या बाबतीमध्ये आपण यशस्वी व्हाल, हा त्यांना संदेश आहे. धन्यवाद.